आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमरावजी आंबेडकर साहेब तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार रा- राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आज धरणे आंदोलन मोर्चे होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून परभणी येथे भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. दोनच मागण्या आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झाला पाहिजे महाबोधी महाविहाराचा, आणि दुसरी मागणी अशी आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. मी राष्ट्रपती मुर्मूजी आणि प्र प्रधानमंत्री मोदीजी यांना आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो की मोदीजींनी एक विशेष आदिश अधिवेशन बोलवावं आणि या विषयाचा निकाल लावावा आणि बौद्धांना न्याय मिळवून द्यावा. आमचे मोदीजी बाहेर देशात जाताना प्रत्येक ठिकाणी ओळख सांगतात की मैं बुद्ध की भूमी से, धरती से आया हूं. तर आंतरराष्ट्रीय संबंध जर टिकवायचे असतील, भारताचे इतर बौद्ध राष्ट्रांशी संबंध जर चांगले करायचे असतील, तर पण प्रधानमंत्री मोदीजी यांना मी विनंती करेल की त्यांनी एक विशेष अधिवेशन बोलवावं आणि हा प्रश्न मार्गी लावावा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. जय भीम, नमो बुद्धाय.